हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. जसं माहिती आहे तुम्हाला, मी गावी आली आणि आता वाजले सकाळचे 9, पण आज ना आभाळ खूप आलेले, बहुतेक पावसाचं वातावरण झालेले. आणि आज काय चाललं आहे की तुरी ज्या कापलेल्या आहेत ना त्या गोळा करायच्या चालल्यात आणि गोळा केल्यानंतर मग एखाद दिवस त्याला ऊन द्यायचं आहे आणि मग तुरी करायचे. तर चला <laughs> आता कामाला लागते. आज चालले तुरी गोळा करायच्या आणि तुरी गोळा करून इथं एका ठिकाणीच ढीग होता, काढलेले होते तुरी. तुरी म्हणजे कापतात, कापून ठेवलेल्या होत्या. या बघा, ठिकठिकाणी असं छोटं छोटं ढीग केलेला आहे. तो सगळा आता एकत्र ठेवायचा आहे आणि पसरून ठेवायचं, थोडंसं वाळतील अजून एखाद दोन दिवस आणि मग नंतर मशीन बोलवून ना तुरी करून घ्यायचे. यावेळेस तूर मी जास्त लावलेली नव्हती, थोडीच होती आमच्या शेतामध्ये, पण जेवढी पण आहे होते, खायपुरती होऊन जाते.
हे थोडेच तुरी होते यावेळेस लावलेल्या, जास्त लावलेल्या नव्हत्या, कारण उडीद केलेलं होतं त्याच्यामुळं उडीद निघलेलं होतं, त्याच्यानंतर मग बाकीचं काही केलेलं नाही, तुरीच केलेलं होतं. मग आता आज हे चाललं आहे, हे सगळे असे जे ढिगारे आहेत ते एकत्र ठेवायचे आणि त्याच्यानंतर मग एखाद दोन दिवस वाळवून तूर करून घ्यायची. तुरी गोळा करून झाल्या आहेत आता एका ठिकाणी ढीग घातलाय, पण आज ऊनच नाही आहे. ऊन पडेल तर थोडेसे वाळतील, वाळलेले आहे पण अजून चांगल्यानेच वाळलेले आहे. आज ऊनच नाही आहे, ऊन पडलं असतं म्हणजे आजच्या दिवसात तूर वाळून गेली असती आणि मग करता आली असती, पण ऊन नाही, आज आभाळ आहे सगळीकडं. आता किती वाजलेले आहेत? 10 वाजलेत. एक तास लागला मला सगळी तूर गोळा करायला आणि आता 10 वाजलेत सकाळचे. आता झाल्यात गोळा करून आणि आता मला जायचं कुर्डवाडीला. कुर्डवाडीला काही काम आहेत, ते बघू आता किती वेळ लागतो कामांना त्या, आणि ते थोडंसं टाईम कन्झ्युमिंग काम असतात त्यामुळे जरा वेळच लागतो. बघूयात किती वेळ लागतो काही नाही. मग आता चालले जायचं, आता आवरून घेते आणि कुर्डवाडीला जाते.
गावाकडे ना पोलिसाचे कपडे घालून काही माणसं येतात, त्यांना आमच्याकडे ना रायरन म्हणतात आणि ते खूप गप्पा मारतात. <laughs> सासूच्या लग्नाला जायचे, सासऱ्याच्या लग्नाला जायचे, धान्य घ्यायचे, पैसे घ्यायचे, अशा बऱ्याच बऱ्याच काही गोष्टी <laughs> करतात. आणि आज ते रायरन करत इथं आलेले होते आणि त्यांना थोडंसं धान्य पाहिजे होतं. मग सासूबाईंनी त्यांना थोडंसं धान्य दिलं आणि मग ते गेले.
चिकू, आपण कुठं चाललोय? फिरायला चाललोय. आम्ही चाललोय माढ्याला. माढ्याला ना माढेश्वरी देवीचं खूप जुनं मंदिर आहे आणि खूप छान मंदिर आहे. तर देवीचं दर्शन घ्यायला म्हटलं चला जाऊन येऊयात आणि परत पण सारखं सारखं येणं होत नाही म्हणून आम्ही चाललोय माढ्याला. अथर्व आमच्यासोबत अथर्व पण चाललाय, आहे ना अथर्व?
आम्ही आता आलोय माढ्यामध्ये. माढेश्वरी देवीचं मंदिर आहे इथं आणि ते दर्शन करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. ही सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्याचं दैवत म्हणजे माढेश्वरी देवी आणि हे ग्रामदैवत आहे. या मंदिराला एक ऐतिहासिक महत्व आहे. ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे मेहुणे रावराजे निंबाळकर यांनी या मंदिराचा ना जीर्णोद्धार केला होता. आणि तसेच या मंदिराची एक वेगळीच परंपरा आहे, म्हणजे 12 बलुतेदारांपैकी 8 बलुतेदारांना माढेश्वरी देवीच्या वाहनांचा मान देण्यात आलाय.
आणि ज्यावेळेस उत्सव असतो ना देवीचा, त्यावेळेस ह्या उत्सव काळात देवीची सर्व वाहने मंदिरात एकत्रित येतात आणि त्यानंतर गावातून छबिना निघतो. म्हणजे हे जे मंदिर आहे ते 17व्या शतकात शिवाजी महाराजांचे मेहुणे राव रावजी निंबाळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार करून आजचं जे भव्य मंदिर आहे ते त्यांनी बांधलेले आहे. म्हणजे रावराजी निंबाळकर यांनीही आजचं भव्य मंदिर इथं बांधलेलं आहे आणि याची जी वास्तुकला आहे ती खूप छान आहे. इथं पलीकडच्या साईडला ह्या देवड्या बांधलेल्या गेल्या आहेत आणि इथं ज्या दीपमाळा आहेत त्या 3 दीपमाळा आहेत. एक दीपमाळ जी आहे ती नंतर बांधलेली आणि 2 दीपमाळा ह्या जुन्या आहेत. तर इथे एक यज्ञ मंडप आहे, हा यज्ञ मंडप आहे आणि याच्यावरती सुद्धा खूप छान कळस बांधलेला आहे आणि खूप सुंदर कोरीव नक्षीकाम याच्यावरती सुद्धा केलेलं आहे. हा सभामंडप आहे आणि सभामंडप असा भव्य असा सभामंडप बांधलेला आहे, खूप मोठा असा सभामंडप आहे आणि इथे ह्या अशा परड्या ठेवलेल्या असतात. मग कोणी येतात ते परडी भरतात, त्याच्यासाठी इथं बिठामिठाचे परड्या भरल्या जातात, इथं परड्या ठेवलेल्या आहेत. आणि मंदिर जर बघायला गेलं ना तर याचे जे खांब आहेत ते अखंड दगडात कोरीव काम केलेलं आहे. आणि
शंकराचं खूप जुनं मंदिर आहे. पडेल बरं.
या खांबावरती बघा, एका खांबावरती यक्षिणी कोरलेले आहेत तर दुसऱ्या खांबावरती असे नागांचे फणे असे कोरलेले आहेत.
हे आधी ना बिलकुल काही नव्हतं याच्यामध्ये,
त्याचा अर्थ असा होतो की मंदिराचा जो वरचा कळस आहे त्याचा जो मंदिराचा जो भार आहे त्या नागांच्या फण्यावर किंवा यक्षिणींनी त्यांनी हातांवरती आपला घेतलेला आहे.
स्टीलच्या रेलिंग वगैरे.
हा दगड बघा कसा कोरीव आहे आणि ह्या अखंड दगडाचं हे बांधकाम आहे. अखंड दगडाचा हा खांब कोरला गेलेला आहे आणि खूप जुनं मंदिर आहे. या मंदिरातलं शिल्पकला वास्तुकला खरंच खूप बघण्यासारखी आहे. आणि मंदिरातली जी मूर्ती आहे साधारणतः 600 ते 700 वर्षांपूर्वीची मंदिरातली माढेश्वरी मातेची ही मूर्ती आहे. ज्या काळात रावराजी निंबाळकर यांनी हे मंदिर बांधलं त्याच काळातली ही मूर्ती आहे. त्यामुळं 600 ते 700 काळ जुनी ही मूर्ती आहे. पण मूर्तीला बघितल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं.
पाय पडले का?
माढेश्वरी देवीचे जे हे रूप आहे ते तुळजापूरच्या तुळजा भवानीचंच आहे.
वरती मंदिराचं बांधकाम बघा, एकदम असं कोरीव दगडात बांधलेलं आहे आणि जो पंखा लटकवलेला आहे तिथं सुद्धा असं कमळ दगडात कोरीव कमळ आहे आणि त्याच्या खाली हा पंखा लावलेला आहे. वरती जर बघितलं तर खूप छान असं कोरीव आपल्याला दिसत आहे कमळ. आणि आज हा जो गर्भगृह आहे तो बंद होता, त्याच्यामुळं बाहेरूनच दर्शन घ्या आणि आम्ही सुद्धा बाहेरूनच दर्शन घेतलं.
हे आहे माढ्यातली माढेश्वरी देवी.
आणि देवीचं रूप बघा, इतकं सुंदर देवीचं रूप आहे, खूप छान वाटतं, खूप मनाला प्रसन्न असं देऊन जातं. मग आम्ही देवीचं दर्शन असंच लांबून घेतलं, पण तुम्हाला सुद्धा जेवढं शक्य होईल तितकं सुद्धा दर्शन घडवण्याचा प्रयत्न मी करतेय, तर नक्की दर्शन घ्या. नंतर देवीची ओटी भरली मी. बाहेर छोटीशी मूर्ती आहे जिथे देवीची ओटी भरता येते, देवीला हळदी कुंकू लावता येतं. मग हळदी कुंकू लावून मी देवीची ओटी भरली. मंदिराच्या परिसरामध्ये छोटी छोटी अनेक देवींची मूर्त्या सुद्धा आहेत.
मागच्या वेळेस आम्ही आलो होतो ना, परिक्रमा केली होती आळंदीला असं, तर असेच मंदिर असेच असतात जुने.
म्हणजे राधाकृष्णाचं मंदिर छोटंसं आहे आणि याच्या गणपतीचं मंदिर आहे.
आळंदीला नाही का असं चारी साईडला?
अशी छोटी छोटी मंदिरं सुद्धा मंदिराच्या ह्या परिसरामध्ये आहेत.
अकोल्याला पण असतं मी चारी साईडला फिरला आम्ही.
आम्ही परिक्रमा केली, एक प्रदक्षिणा घातली.
तू गेली का? हा, छकुली गेली ना.
आणि हे बघा या साईडला ना, जसं याला देवड्या म्हणतात, ह्या जुन्या मंदिरांमध्ये ना ह्या देवड्या पहिल्या काळात स्वयंपाक वगैरे करताना करायला याची गरज लागायची, त्यामुळे ह्या देवड्या वगैरे बांधलेल्या होत्या.
घेऊन जाईल. दर्शन घेऊन सगळेजण शांत बसलेत जरा थोडा वेळ.
आता सुद्धा या देवड्या चांगल्या परिस्थितीमध्ये आहेत.
म्हणतात ना, दर्शन झाल्यानंतर देवाच्या जरा थोडंसं बसावं आणि दुपारची वेळ आहे त्याच्यामुळे आम्ही थोडा वेळ बसलोय आता इथं. पण मंदिरात आल्यानंतर खूप शांत वाटतं, खूप जुनं मंदिर आहे. अथर्व, छकुली कसं वाटतंय? छकुली पण रात्री आली आहे, नाही सकाळी आली छकुली आहे ना, सकाळी आली. चिकूला कसं वाटतंय? देवबाप्पा केला का? देवाला काय मागितलं? काय मागितलं ग? का मागितलंच नाही? नाही ना, नाही ना, सुखात ठेव म्हणली ना, <laughs> नुसती हा म्हणती. होय, तू काय म्हणला? देव बाप्पा कर, देव बाप्पा कर रे, कर रे बाळा, देव बाप्पा हा करा, देव बाप्पा. <laughs>
हे बघा, ह्या आहेत जुन्या देवड्या ज्या मंदिराच्या दोन्ही साईडला बांधलेल्या आहेत. पण मंदिराच्या उजव्या साईडच्या जी देवडी आहेत त्या एकदम चांगल्या अवस्थेत आहेत आणि मंदिराच्या ज्या पुढच्या साईडच्या देवड्या आहेत त्या थोड्याशा ढासळलेल्या आहेत, पण ह्या एकदम याची अवस्था एकदम व्यवस्थित आहे, मेंटेन आहेत या.
इथं आता माढ्याच्या मंदिरामध्ये आलोय आणि हे आजूबाजूचं जे वातावरण आहे ना खूप छान आहे. मंदिर खूप मोठं आहे, जुनं मंदिर आहे आणि खूप मोठं मंदिर आहे.
मंदिराच्या एका साईडला हा चिंतामणी नावाचा दगड ठेवलेला आहे आणि लोकांची अशी समज आहे की हा जो चिंतामणी दगड आपण याच्यावरती आपली इच्छा बोलायची आणि आपला हात ठेवायचा, जर ती होणार असेल तर उजवीकडे दगड वळतो आणि जर नसेल तर डावीकडे दगड वळतो.
असा दगड तुळजापूरच्या मंदिरात सुद्धा आहे आणि इथं सुद्धा आहे.
आणि असाच एक चिंतामणी दगड तुळजापूरच्या तुळजाभवानी मंदिरात सुद्धा आहे.
चिंचला चिंचा किती आल्यात त्या. हा अथर्व कसा पळतोय? अथर्व आतून पळूच दिलं नाही होय का? ऐ आतून घरी पळूच दिलं नाही, ते बघ कसा पळतोय. <laughs> चला जाऊयात का? जाऊयात. आज खूप शांत दर्शन झाले. आज खूप शांत दर्शन झालेलं आहे आणि खूप निवांत दर्शन झालं की खूप छान वाटतं. अथर्व बाय बाय करा, बाय टाटा.
मंदिराच्या हा एका साईडला इथं विरगळं ठेवलेली आहेत. हे दगडावरती जे कोरीव काम आहे याला विरगळं म्हणतात. तर हे इथं 3 विरगळं आहेत आणि एका साईडला इथे एक आहे. याच्यावरती नक्षीकाम केलेलं आहे, असं कोरीव काम केलेलं आहे.
हे सगळ्या जुन्या मूर्त्या आहेत, त्याच्यामध्ये मूर्त्या कशा कोरलेल्या आहेत.
मंदिराच्या चारी बाजूला खूप छान तटबंदी केलेली आहे आणि मंदिर खूप असं भव्य असं मंदिर आहे. मंदिराची यात्रा दरवर्षी भरते इथं. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर तुम्हाला माझे गावाकडचे ब्लॉग कसे वाटतात, gavakadche video कसे वाटतात, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. छान छान कमेंट करा आणि एक लाईक नक्की करा. जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर एक लाईक नक्की करा. आणि उद्या भेटेन अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.